नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला पंचकोनी गळ्यावर छान अशी लेसपासून डिझाईन तयार करायची आहे. तर हा 32 इंच साईजचा ब्लाऊज आहे, तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 14 इंच मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. शोल्डर घेतलं 5 इंच आणि मुंडा घेतला 5.5 इंच. गळ्याची खोली आहे 10 इंचाची आणि तो मी अशा पद्धतीने आधी खडूने आखून घेतला आणि डार्क करून घेतला आणि दुसऱ्या बाजूला बरोबर मी तो डार्क केल्यामुळे बरोबर उमटलेला आहे आणि तो मी खडूने असा करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसवरती तो अस्तर उलटा ठेवायचा आहे आणि गळ्याभोवती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला अस्तर हा पलटवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी बरोबर ब्लाऊज पीसच्या पुढच्या साईडला नाही तर मागच्या साईडला बरोबर अस्तर ठेवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बाही पलटवत असतो सेम त्याच पद्धतीने. तर इथं आपल्याला ह्या गळ्याला बिना पेपर कॅनव्हास वापरून छान असा पंचकोनी गळा तयार करून घ्यायचा आहे आणि एक 5 रुपयाच्या लेसपासून छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला बरोबर शिलाई करून घेत आहे. तर थोडं थोडं पकडत मी शिलाई करून घेत आहे. तर हे माप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही साईज असली तरी घेऊ शकतात. इथं नंतर मी कमरपट्टीला कमरपट्टी जोडण्याऐवजी लगेचच शिलाई करून घेत आहे आणि नंतर अस्तर आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकतात कमरपट्टीवरती सुद्धा मी शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहेत की जेणेकरून अस्तर आपण जेव्हा पलटवत असतो तर छान पलटवला जातो. तर एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आणि मी 1-2 कट मारून घेत आहे. त्याच्यानंतर गळ्याला मी अशा पद्धतीने कटिंग करून घेत आणि गळ्याला सुद्धा आपल्याला बारीक कट मारून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी कट मारून घेत आहे. महत्त्वाचं म्हणजे की जे कोने आहेत तिथं अगदी सरळ रेषेत आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. सरळ रेषेत मारल्यामुळे कोने हे बरोबर बाहेर निघतात. तर पूर्ण गळ्याला मी कट मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने अस्तर पलटवून आणि हाताने छान प्रेस करून घेतला. त्याच्यानंतर गळ्याभोवती अगदी थोडं थोडं पकडत बरोबर कडेने 1 पॉईंट इतक्या अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याची फिनिशिंग चुकायला नको याच्यासाठी थोडं थोडं पकडत आपल्याला बरोबर शिलाई करून घ्यायची.
तर बघू शकतात मी अगदी हळुवारपणे बरोबर शिलाई करून घेत आहे. तर ही शिलाई आपल्याला गळ्याभोवती झाल्यानंतर कमरपट्टीवरती आणि अस्तरच्या सर्व बाजूंनी सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथं पेपर कॅनव्हास वापरून सुद्धा ही डिझाईन तयार करू शकतात. गळ्याभोवती शिलाई झाल्यानंतर मी अस्तर हा हाताने छान प्रेस करून घेत आहे आणि एक हात ठेवत मी बरोबर पूर्ण अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे. तर तुम्ही ते बघू शकतात. आणि ही शिलाई झाल्यानंतर आपल्याला मागच्या साईडला डीप गळा असल्यामुळे 10 इंचाचा गळा असल्यामुळे मी 3.5 इंचाचे दोघंही टक्स मारून घेत आहे. तर आधी सर्व बाजूंनी शिलाई करून आणि मग मी टक्स मारून घेतले, बघू शकतात तुम्ही. नंतर आपल्याला खडूने इथं अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर दुसऱ्याही बाजूला मी सेम ब्लाऊज पीस बरोबर अशा पद्धतीने ठेवून आणि बरोबर उमटवून घेत आहे. आणि बरोबर आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली इथं लेस लावून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची लेस लावू शकतात. तर लेस लावताना बरोबर कोनाबरोबर तिथं आपल्याला थोडीशी अशा पद्धतीने बरोबर तिथं कोना यायला पाहिजे ह्या पद्धतीने प्लेट मारून घ्यायची आहे. आणि लेस लावून झाल्यानंतर कोणत्याही लहान लेस असो वा मोठी असो तिच्यावरती आपल्याला डबल शिलाई ही केव्हाही करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने लेस लावून मी तिच्यावरती डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मी जिथं खडूने आखून घेतलेलं आहे तिथंसुद्धा मी अशा पद्धतीने लेस लावून आणि तिच्यावरती डबल शिलाई मी करून घेत आहे. तर मी इथं 1.25 इंचाच्या अंतरावरती ही लेस लावून घेत आहे. तर तुम्ही अगदी गळ्यावरती सुद्धा लावू शकतात. तर बघू शकतात मैत्रिणींनो, एका बाजूला छान अशी लेस लावली गेलेली आहे आणि दुसऱ्याही बाजूला सेम ह्याच पद्धतीने मी लेस लावून घेत आहे. त्याच्यानंतर दोघंही बाजूंना बरोबर अंतर हे चेक करून घेतलं आणि सेम त्याच अंतरावर लेस लावून घेतली. तर मी इथं अशा पद्धतीने लावलेली आहे. तर तुम्ही गळ्यावरती सुद्धा लावू शकतात. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा